ते सांगा पहिले.
बोला. हाय गाईज, कशा आहात तुम्ही? बरे आहेत ना? तर अ, आज जयेश आणि सायली येणार आहे आमच्या घरी पहिल्यांदा. घरी गेलेले मुरबाडला, तिकडनं इकडे येणार आहेत म्हारळला. तर आपण काय करणार आहे?
Welcome करणार आहेत.
त्यांचं welcome करणार आहे थोडंसं, म्हणजे काहीतरी त्यांना सरप्राईज. तर त्यांना सामान पण आणले. जयेशला ड्रेस आणि तिला सायलीला साडी आणले. आणि थोडंसं आम्ही त्यांचं welcome पण करणार आहे, कारण की ती पहिल्यांदा आमच्याकडे येते ना, त्यामुळं. आणि हे आता तर जाणार आहेत जून महिन्यात.
हाय.
यांचं लग्न आहे, आता साखरपुडा झालेला, आता लग्न आहे. जून महिन्यापर्यंत तारीख काढणार आहेत. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. आम्ही काय सरप्राईज देणार आहे दोघांना, जयेशला आणि सायलीला. आणि आज पप्पांचा पण बड्डे आहे. एक मेला पप्पांचा बड्डे असतोय. बघू, ते पण सेलिब्रेशन करणार आहोत आम्ही. <laughs> चला, बाय.
बाय.